मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये पूर्णाजी म्हणतात, आपल्या घराला कुणाची नजर लागली काय माहीत. अगोदर हे असं प्रतिमाचं जाणं आणि आता Arjun वरचं संकट, तेव्हा हे संकट लवकरात लवकर दूर होऊ देत असं आता विमल देवाकडे प्रार्थना करत म्हणते. तेव्हा अश्विन म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, Arjun दादा आणि Sayali वहिनी सगळं काही ठीक करतील. तर आता बाहेर पत्रकार आलेले असतात आणि ते म्हणतात, तुमच्यासारख्या वकिलांकडून आमची अशी अपेक्षा नव्हती. तुम्हीच जर असा कायदा मोडला तर मग कायद्याचं संरक्षण कोण करणार? तेव्हा घरातील सर्वांच्या कानावर हा आवाज. हा अस्मिता जरा घाबरतच म्हणते, अरे बाबा, आता हा कुणाचा आवाज आहे? घरातील सर्वजण घाबरलेले पाहून आता अश्विन म्हणतो, तुम्ही इथेच बसा, मी आलो बाहेरून. तर आता बाहेर Arjun म्हणतो, मी कुणालाही फसवलेलं नाही आहे. मग आता पत्रकार पुन्हा एकामागोमाग एक प्रश्न विचारू लागतात की तुम्ही Sakshi शिखरे यांची फसवणूक केली आहे. हो ॲडव्होकेट गडकरी, आम्हाला सांगा, असं एका स्त्रीला प्रेमाच्या जाळ्यात अडकवणं, त्याचबरोबर तिला फसवणं हे योग्य आहे का? त्यावेळी Arjun म्हणतो, तुम्ही आमचं ऐकून घ्या जरा. तरीही पत्रकार थांबायचं नाव घेत नाही. ते म्हणतात की तुम्ही तुमच्या प्रोफेशनला लाज आणली आहे आणि तुमच्यासारख्या वकिलांना बॅन केलंच पाहिजे. आता Arjun, Sayali आणि चैतन्य त्याचबरोबर अश्विनला हे सगळं काही ऐकून मोठा धक्काच बसतो. त्यावेळी आता Sayali खूपच चिडते आणि म्हणते, कुणाला बॅन करायला निघालात तुम्ही? कुणाला? जो वकील आजपर्यंत एकही केस हरला नाही त्याला, आणि ज्याच्या खरेपणाचे दाखले दिले जातात त्याला बॅन करायला निघालात? आणि काय हो, तुम्ही खरे पत्रकार आहात ना? मग नाण्याची दुसरी बाजू समजावून न घेता तुम्ही इथे आलात आणि यांना लगेच दोषी ठरवायला लागलात. अहो, स्वतःच्या व्यवसायाला लाज यांनी नाही तर तुम्ही आणली आहे, म्हणूनच तर तुम्ही इथे यांना जाब विचारण्यासाठी आलात. मग आता एक महिला पत्रकार विचारू लागते, अहो प्रेमात फसवणूक झालेल्या मुलीला कसं वाटत असेल? कारण साखरपुडा झाल्यानंतर ही गोष्ट तिला समजतीये म्हटल्यावर ती तरी काय करणार, तिच्या मनाची काय अवस्था झाली असेल? त्यावेळी एक माणूस म्हणून तुम्ही विचार करा असं जेव्हा ती म्हणते त्यावेळी Sayali म्हणते, हो मी एक माणूस म्हणून विचार करते, गुन्हेगार हा गुन्हेगारच असतो, मग ती स्त्री असो किंवा पुरुष असो. आणि तिने केलेला खून लपवण्यासाठी एका पाठोपाठ ती खोटंच बोलत आली आहे. अगोदर कोर्टात बोलली आणि मग असं मीडियासमोर खोटं बोलतीये. आता दुसरा पत्रकार विचारतो, ती खोटं बोलतीये याचा पुरावा तुमच्याकडे आहे का? मग आता Sayali म्हणते, अरे वा, मग ती खरं बोलतीये याचाही पुरावा आहे का तुमच्याकडे? किंवा ती यांच्यावर जे आरोप करतीये त्याचा तरी पुरावा आहे का तिच्याकडे? आणि मला माहीत आहे की ती सगळं काही अगदी खोटं बोलतीये आणि तरी तुम्ही आम्हाला जाब विचारायला आलात, पण कोणत्या जोरावर? हा Arjun आता सर्वांना सांगतो, Sakshi विरोधात आम्ही लवकरात लवकर पुरावे देऊ, तोपर्यंत तुम्ही फक्त शांत राहा.
तेव्हा चैतन्य देखील म्हणतो, तोपर्यंत नाण्याची दुसरी बाजूसुद्धा तुम्ही समजावून घ्या. मग Arjun आता सर्वांना रिक्वेस्ट करतो की काहीही झालं तरी मी जोपर्यंत तुम्हाला पुरावे देत नाही तोपर्यंत तुम्ही शांत राहा. तेव्हा सर्व पत्रकार हो असं म्हणून तेथून जातात. त्यानंतर अश्विन म्हणतो की दादा वहिनी तुम्ही आतमध्ये चला, कारण घरातील सर्वजण खूप टेन्शनमध्ये आहेत. आता सर्वजण आतमध्ये जातात. तर दुसरीकडे Sakshi ने आता तो व्हिडिओ महिपतला जेलमध्ये दाखवलेला असतो. तेव्हा महिपत आता तिच्यावर खूपच खुश होतो आणि विचारतो, काय गं तू हे सगळं कसं जमावून आणलं? मग आता Sakshi म्हणते, व्हिडिओ पाहिला ना तुम्ही? तर महिपत म्हणतो, हो पाहिलाय. Sakshi पटकन पर्समध्ये आपला मोबाईल टाकते आणि म्हणते, अण्णा तुम्ही तर म्हणाला होतात ना की कोणतंही काम करताना सर्वांना गाफील ठेवायचं, तसंच मी केलं. आता ती पुढे सांगू लागते की ही चैतन्य रूममध्ये नव्हता, परंतु लॅपटॉपवर तो अर्जुनबरोबर चॅट करत होता. तेव्हा मी त्याचा लॅपटॉप चेक केला, त्यामध्ये तो पंकज या नावाने अर्जुनबरोबर चॅट करत होता आणि एवढे दिवस तो म्हणत होता की पंकज म्हणजे माझा मित्र आहे, परंतु तो दुसरा तिसरा कोणीही नसून Arjun होता. हे आता सगळं काही Sakshi सांगत असते. त्यानंतर मी पेनड्राईव्हमधील तो व्हिडिओ पाहिला तर चैतन्याच्या मोबाईलमध्ये तो व्हिडिओ होता, म्हणजे मला समजलं की Arjun आणि चैतन्य एकत्र आले आहेत. तुम्हाला जो डाऊट येत होता तो मलाही मग नंतर आला आणि हे सगळं काही असं घडलं आणि चैतन्य व Arjun एकत्र असल्याचं समजलं. महिपत पुढे विचारतो, मग हे तू कसं जुळवून आणलं? मग Sakshi म्हणू लागते की मी ठरवलं की आता पत्रकारांना मसाला न्यूज हव्या असतात ते पत्रकार शोधून काढले आणि त्यांच्याकडे जाऊनच मी हे सगळं काही चैतन्य विरोधात बोलले आणि त्या गडकरीवर असले आरोप केले आहेत ना अण्णा की तो यातून सुटू शकणार नाही. आता तो माझ्या हातून राहणारच नाही. मी असले आरोप केले आहेत तर तो जेलमध्ये जाणार, मी त्याची पोलीस कंप्लेंट करणार. हा महिपत म्हणतो की हा गडकरी ना हरवलेल्या कोकरासारखा दिसतो, परंतु तसा नाहीये, खूप आतल्या गाठीचा आहे. मग आता Sakshi म्हणते, त्याचीच मला जिरवायची आहे, त्याला बदनाम करायचं आहे, म्हणूनच मी पोलीस कंप्लेंट करणार. तेव्हा महिपत म्हणतो, नाही, असं काहीही करायचं नाही, परंतु त्याच्या विरोधात खोटे पुरावे उभे केले आहेत. जर कुणी खरे पुरावे शोधण्याचा प्रयत्न केला तर दोघांसाठी ते खूप रिस्की असेल. त्यामुळे आता फक्त शांत बसायचं, झाडाला जी फळे लागली आहेत ना ती चाखत बसायचं, एकदम शांत राहून. त्यावेळी आता Sakshi म्हणते, का म्हणजे मी त्याच्या विरोधात पोलीस कंप्लेंटसुद्धा करायची नाही का अण्णा? आणि तो जेलमध्ये जाईल असं काही करायचंच नाही का? मग आता महिपत म्हणतो, नाही, काहीच करायचं नाही. Arjun चा वाटेल तेवढा तू छळ कर, परंतु गडकरीला नाही. त्यानंतर महिपत सांगतो की जेलापेक्षा जास्त भयंकर शिक्षा कधी होते माहिती आहे का? जेव्हा आजूबाजूची लोकं त्याच्यावर थुंकतात ना तेव्हा. अगं हा Arjun सुभेदार एवढा खंबीर आहे, तो कोसळून जाईल, तर या गडकरीचं कुठे घेऊन बसलीस? तो तर अगदी लेचापेचा आहे, तो तर जीवच देईन.
त्यावेळी Sakshi मनातल्या मनात विचार करते, बिचारा चैतन्य तो कुणालसारखाच जाणार आणि Arjun कायमचा बर्बाद होणार. या विचाराने ती आता गालातल्या गालात हसते. तर दुसरीकडे घरातील सर्वजण आता खूप टेन्शनमध्ये बसलेले असतात. तेवढ्यातच Arjun ला एक फोन येतो. तेव्हा Arjun हा खूपच रागात म्हणतो की मी अजिबात हे सहन करणार नाही, मी तुम्हाला सांगतोय, मी आता लीगल ॲक्शन घेणारच. आता Arjun खूप टेन्शनमध्ये आहे हे समजल्यानंतर Sayali म्हणते की आपण हे सगळं काही ऑफिसला जाऊन बोलायचं का, असं म्हणून ती त्या दोघांना समजावते की मी पण तुमच्याबरोबर येते, चला आपण ऑफिसला जाऊयात. तेव्हा अश्विन म्हणतो हो तुम्ही जा ऑफिसला. मग आता Arjun म्हणतो नाही Sayali, तू घरीच थांब, कारण घरी सर्वांना तुझी खूप गरज आहे, आम्ही सगळं काही हँडल करतो. त्यावेळी Sayali आता ठीक आहे असं म्हणते. तेव्हा Arjun आणि चैतन्य ऑफिसला जायला निघतात. तर आता दुसरीकडे प्रिया Sakshi च्या घरी येते आणि Sakshi ला म्हणते, अगं काय त्या Arjun आणि चैतन्याची तू वाट लावलीस, खरंच ग्रेट आहेस तू, आणि तू मला अगोदर या प्लॅनबद्दल काहीच का सांगितलं नाहीस? मग आता Sakshi म्हणते, तुम्ही जे प्लॅन करता ते आम्हाला अगोदर सांगता का? तू तर आता तरबेजच झाली आहे ते प्लॅन करण्यामध्ये. मग आता प्रिया म्हणते, तसं नाही गं, पण खरंच काय वाट लावली गं तू त्यांची. चैतन्य आणि Arjun ला बर्बाद करण्यामध्ये माझी काही मदत लागली तर नक्कीच सांग, म्हणजे मलाही थोडंफार कळेल असं प्रिया म्हणते. त्यावेळी Sakshi म्हणते, त्याची काही गरज नाही, कारण त्या दोघांना बर्बाद करण्यासाठी ऑलरेडी मी एक प्लॅन केला आहे असं म्हणून ती लगेच त्यांच्या माणसांना बोलवते आणि म्हणते की असा जमाव आणि पब्लिक तयार करायचं की लगेच Arjun च्या ऑफिसमध्ये गेले पाहिजेत आणि सर्वजण त्याच्या विरोधात आहेत असं दाखवायचं, त्याच्या ऑफिसची तोडफोड करायची, त्याच्या तोंडाला काळं फासायचं, Arjun ला पार मेल्याहून मेल्यासारखं झालं पाहिजे आणि त्याला पूर्णपणे बर्बाद करायचं, घरातून जो कोणी बाहेर येईल त्याच्यावर लगेच हल्ला करायचा असं आता Sakshi ने तिच्या पंटरला सांगितलेलं असतं. त्यामुळे ते पंटर हो असं म्हणतात आणि तेथून गेल्यानंतर ती लगेच कॉफी पिऊ लागते, गालातल्या गालात हसते, पुढे काय असेल तो प्लॅन करू लागते. मग आता प्रिया म्हणते, वाव Sakshi, अगं काय मस्त भन्नाट प्लॅन बनवलास तू, खरंच तू जिंकलीस ग असं म्हणून ती तिला प्लँकिसच देते. तर आता दुसरीकडे Arjun आणि चैतन्य ऑफिसमध्ये आलेले असतात आणि खूप टेन्शनमध्ये असतात. आता लोकांच्या प्रश्नांची उत्तरं देऊन आता त्या दोघांच्याही नाकीनऊ आलेलं असतं. चैतन्य म्हणत असतो, तिने जे आरोप केलेले आहेत ते सर्व खोटे आहेत असं म्हणून तो पटकन फोन ठेवतो. तेवढ्यातच ज्या माणसांनी Arjun कडे केसेस दिलेल्या असतात ते सर्वजण आता तेथे येतात आणि म्हणतात की तुमचं नक्की काय चाललंय, तुम्ही असं खोटं वागाल, खोटे पुरावे देऊन केस जिंकाल, आम्हाला असं कधी वाटलं नव्हतं असं म्हणून ते Arjun लाच आता दोषी ठरवतात. त्यावेळी आता Arjun म्हणतो, हॉट रबिश, तुमचं चाललंय काय? आत्तापर्यंत तुम्ही विश्वास ठेवला आणि आता मग आता परवा आमच्या केसची तारीख आहे, त्याचं पुढे काय होणार असं ती माणसं विचारू लागतात. मग आता चैतन्य म्हणतो, परवा तारीख आहे आणि तुमची केस आपण जिंकत आलो आहोत, तुम्ही Arjun वर आणि माझ्यावर असले आरोप करताय, तुम्ही तुमच्या सेन्सेसमध्ये तरी आहात का? हो, हे सगळे आरोप त्या मुलीने केले आणि तुम्ही लगेच तिच्यावर विश्वास ठेवला. त्यानंतर आता ती माणसं म्हणू लागतात, हे पहा, तुम्ही त्या मुलीला फसवलं चैतन्य गडकरी, कारण तुम्ही त्या मुलीबरोबर लग्न करणार होतात. आम्ही जे ॲडव्हान्समध्ये तुम्हाला पैसे दिले होते ना ते परत करायचे, असं म्हणून ते सर्वजण तेथून जातात. सर्वजण आता तेथून गेल्यानंतर Arjun डोक्यालाच हात लावतो. त्याचवेळी आता पुन्हा फोनची रिंग वाजू लागते. ज्यांच्या केसेस Arjun कडे असतात ते सर्वजण सारखे सारखे कॉल करत असतात. मग आता चैतन्य म्हणतो, Arjun फोन घ्यावाच लागेल, कारण अशा सारख्याच रिंग वाजतायत. मग आता Arjun आणि चैतन्य दोघेही फोन घेतात. तर आता Arjun म्हणत असतो की त्या केसचा आणि Sakshi चा काय संबंध, आपण तर केस जिंकत आलो आहे ना आता. मग आता चैतन्य इकडे बोलत असतो, अहो Sakshi ने खोटे पुरावे दिले आहेत कोर्टात. आता त्या दोघांचं बोलणं सुरू असतं. त्यानंतर ते रागातच फोन ठेवतात. तेव्हा Arjun म्हणतो की आत्ता जे इथे आले होते ना त्यांच्या अगोदरच्या केसेस आपणच जिंकले आहेत. हे नाईक तर असे हात जोडून आपल्यासमोर आले होते आणि मग मी त्यांची केस घेतली, तरीही त्यांना एवढा अविश्वास आपल्यावर, कळतच नाही काय करावं. मग आता चैतन्य म्हणतो, तेव्हा चैतन्याला आता खूप वाईट वाटतं. तो म्हणतो, Arjun माझ्यामुळे एका दिवसातच तुझ्या हातातून सर्व केसेस गेल्या, बघ ना हे सगळं काही माझ्यामुळेच झालंय. तेव्हा आता Arjun म्हणतो, तसं काही नाही आहे, अरे तुझ्यामुळे काही झालं नाही, हा आपल्या कामाचा एक भाग आहे आणि आपण एका क्रिमिनल मुलीशी डील करतोय हे विसरून आपल्याला चालणार नाही. तर दुसरीकडे Sayali Arjun ला कॉल करत असते, परंतु त्याचा फोन सारखा सारखा बिझी येत असतो. तेव्हा कल्पना विचारते, काय गं झालं, Arjun ला फोन लागला का? मग आता Sayali म्हणते, नाही ना. तेव्हा कल्पना म्हणते, अगं कुठून कुठून आता त्याला कॉल येत असतील, Arjun ला ओळखत नाही ना ते सुद्धा बिचाऱ्यावर आता काही पण आरोप करत असतील. मग आता Sayali म्हणते, मी तेथे जाऊ का, त्या कारण त्यांच्याबरोबर कुणीतरी असणं महत्त्वाचं आहे. तेव्हा कल्पना म्हणते, हे बघ कुणीतरी नाही, तूच जा, मी स्वयंपाकाचं पाहते, कारण Arjun ला आता तुझी खरी गरज आहे, असं म्हणून ती आतमध्ये जाते. तर Sayali मनातल्या मनात विचार करते, अहो मी तिकडे येतीये, कारण आता या संकटाचा सामना आपण दोघांनी मिळून करायचा आहे. तेव्हा ती लगेच जायला निघते. तर दुसरीकडे आता Sakshi च्या माणसांनी पूर्ण पब्लिकच गोळा केलेलं असतं. Arjun चैतन्याच्या विरोधात घोषणाबाजी करत त्याच्या ऑफिसवरच ते जणू धाड टाकतात.
तेथे असणारा स्टाफ आणि पिऊन हे सर्वजण त्या पब्लिकला बाहेर काढण्याचा प्रयत्न करतात, परंतु कुणीही ऐकायला तयार नसतं. Arjun सुभेदार, चैतन्य गडकरी हाय हाय, तुम्ही एका मुलीला फसवलं अशी घोषणाबाजी करत ते तेथे येतात. तेव्हा Arjun सुभेदार मुर्दाबाद असं म्हणून ते आता लगेच त्याच्या केबिनकडे जाऊ लागतात. तोच आता तेथे Arjun आणि चैतन्य येतात. पण आता सर्वांना विरोध करत असतो, परंतु त्यालाच आता त्यातील एक माणूस ढकलून देतो. तेव्हा Arjun खूप जोरात ओरडत, हा काय तमाशा लावलाय तुम्ही असं विचारतो. त्यानंतर त्यातील एक माणूस म्हणतो, ए गडकरी, अरे तुम्ही तर त्या साध्या भोळ्या मुलीला फसवलं, तुम्हाला तिने घर राहायला दिलं, तू तर जीवच द्यायला पाहिजे. आता Arjun ला खूप राग आलेला असतो. चैतन्य त्यांच्या अंगावर धावून जाणार असतो. Arjun म्हणतो, थांब चैतन्य असं म्हणून तो त्याला शांत राहायला सांगतो. त्यावेळी Arjun आता चैतन्याला म्हणतो, हे सगळे काही मुद्दाम करतायत, तू पोलिसांना फोन लाव आणि आपल्या ऑफिसमध्ये येऊन अरेरावी करतायत, आपल्याला धमकी देतायत असं सांग. त्यावेळी आता जो माणूस असतो तो म्हणतो, तुम्ही धमकी कुणाला देताय, अरे फोडा रे असं म्हणून त्या पब्लिकला तो सांगतो की ऑफिसमध्ये असणारी सर्व तोडफोड करा. त्यावेळी आता सर्व कागदपत्रे वगैरे ती पब्लिक असतात ते भिरकावून देतात. तेव्हा Arjun चैतन्याला मोठा धक्काच बसतो. तेव्हा चैतन्य डोक्यालाच हात लावतो. तर Arjun आता खूप जोराजोरात ओरडत असतो की असं करू नका, परंतु कुणीही ऐकायला तयार नसतं. आता पब्लिकने पूर्ण Arjun च्या ऑफिसमध्ये गोंधळ घातलेला असतो. तेव्हा एक जण येतो आणि Arjun ला आता मारत असतो. त्याचवेळी Arjun त्याला विरोध करत असतो. त्या दोघांमध्ये आता खूपच झटापट सुरू होते. काही वेळानंतर आता Arjun हा खूपच चिडतो. त्या दोघांमध्ये झालेली झटापट पाहून चैतन्य तर डोक्यालाच हात लावतो. आता या क्षणी काय करायचं हाच प्रश्न त्याला पडलेला असतो. आता Sakshi चे गुंड हे दोघेही Arjun आणि त्या माणसामधली झटापट पाहतात. तेव्हा तो दुसरा लगेच इशारा करतो, तर तो माणूस लगेच आता चप्पल उचलतो आणि Arjun च्या अंगावर टाकणार असतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये Arjun आणि चैतन्य खूपच टेन्शनमध्ये ऑफिसमध्ये बसलेले असतात. तेव्हा या Sakshi मुळे आपल्याकडे एकही केस आता राहिलेली नाही आहे असं आता चैतन्य म्हणतो. मग आता Sayali तेथे येत म्हणते, आपल्याकडे अजूनही एक केस आहे आपल्या Madhubhau ंची, आणि ती केस जिंकले तर सर्व केसेस तुम्हाला आपोआप मिळतील. ही मला माहीत आहे, कारण माझा विश्वास तुमच्यावर आहे. तुम्ही ही केस नक्कीच जिंकणार आणि सगळं काही तुमचं तुम्हाला पुन्हा मिळणार. आता Arjun ला देखील खूप आनंद होतो की Sayali ने माझ्यावर एवढा विश्वास दाखवला आहे. म्हणूनच तो आता उठतो आणि हात पुढे करतो. Sayali त्याच्या हातात हात मिळवत म्हणते, ठरलं तर मग. चैतन्य त्या दोघांकडे आता पाहतच राहतो. मित्रांनो, अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.